एका गावात स्वतः कार्यकर्त्याशिवाय त्यांनी फिरून दाखवावं. आपल्या मागे त्या ठिकाणी बाउन्सरची गाडी ठेवायची, इथपर्यंत मजल या लोकांची गेली. त्यामुळे मला माहिती आहे हे मोठे अजिबात नाही आहे, हे शून्य लोक आहेत. जिल्हा परिषद सदस्याला काही अधिकार नसतात, पक्षाचे बंधन असतात, वरचे नेते दाबतात, त्यानंतर डेप्युटीसीचा निधी आमदार वरून घेतो, त्यामुळे काही अडचणी आल्या. पण आता काही अडचणी येण्याचा प्रश्न नाही. मी जनतेला न्याय देणार आहे. आतापर्यंत त्यांच्यासोबत काय झालं आणि या लोकांनी जो विश्वासघात केला त्या विश्वासघाताला लोक कंटाळलेत. जनतेचे चोरलेले पैसे दोन्ही उमेदवाराचे संपायचे, म्हणून आपल्या माध्यमातून जनतेला जाहीर आव्हान करतो की त्यांनी जो बक्कळ पैसा कमवला पंधरा आणि सतरा वर्षात तो घेऊन टाका, सगळे संपून टाका आणि आपलं मत सत्याला म्हणजेच मला आणि माझ्या पाण्याला करावं. त्यामुळे मी जनतेच्या दरबारात आलो आहे. ही लढाई सत्याची आहे आणि सत्याच्या मार्गाने ती जिंकणार आहे.
नमस्कार, मी गणेश जाधव, ए आय न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राजकीय रणसंग्राम सध्या सुरू आहे आणि आता सध्या आपल्यासोबत आहे गंगापूर खुलताबाद विधानसभेचे अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे सर आहे. सर, काय सांगाल, सध्या तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला आहात, एक अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही सध्या अ, विधानसभेत आहात, काय भावना आहेत तुमच्या?
गंगापूर खुलताबाद विधानसभेवरती झालेला अन्याय, अत्याचार आणि पंधरा वर्ष या मतदारसंघावरती एक हुकुमी त्या ठिकाणी हुकुमशाही त्या ठिकाणी गाजवल्या गेली. सतरा वर्षाचे एक आमदार आहेत, त्यांनी त्या पद्धतीनं कार्य केलं. एकही काम त्या ठिकाणी न करता त्या ठिकाणी फक्त आणि फक्त मतदारसंघाला बुडवण्याचं कार्य झालं. त्यामुळे मी जनतेच्या दरबारात आलो आहे. ही लढाई सत्याची आहे आणि सत्याच्या मार्गाने ती जिंकणार आहे.
अ, नक्कीच सर. आणि आता सध्या तुम्ही कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढत आहात?
बघा, आपल्या मतदारसंघामधील गावं आजही जशास तशी आहेत. काल आपल्याला माहीत असेल की आदर्श गाव पाटोदाचे सरपंच भास्करदादा पेरे पाटील यांनी मला त्या ठिकाणी जाहीर समर्थन केलं, कारण त्यांना माहिती माझी नीतिमत्ता क्लिअर आहे. मी जनतेच्या मनातील कामं करू शकतो, त्या गावांना वेगळं रूप देऊ शकतो आणि मतदारसंघाचा कायापालट करू शकतो. ही जाणीव असल्यामुळेच हे सत्य लोक त्या ठिकाणी सोबत येत आहेत. आता राजकारणाला त्या ठिकाणी सत्याची जोड, सामाजिक कार्याची जोड आम्हाला द्यायची आहे आणि गंगापूर मतदारसंघ हा त्या ठिकाणी एक डेमो मतदारसंघ पूर्ण महाराष्ट्राला करून द्यायचा आहे.
अ, नक्कीच सर, सध्या तुम्ही अनेक गावांमध्ये फिरतायत, मतदारांचा प्रति अ, म्हणजे कशा प्रमाणात तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
बघा, खूप छान प्रतिसाद आहेत. त्या ठिकाणी जेवढे तरुण वर्ग आहे ते त्या ठिकाणी माझ्या मागे उभे राहत आहेत. आई वडील जनता, ज्या वयोवृद्ध जनता ते आशीर्वाद देत आहेत. एका एका गावामध्ये त्या ठिकाणी औक्षणच त्या ठिकाणी कमीत कमी पन्नास पन्नास शंभर शंभर होत आहे. ही प्रेम जनतेने दिलाय, कारण जनतेला माहिती आहे की आतापर्यंत त्यांच्यासोबत काय झालं आणि या लोकांनी जो विश्वासघात केला त्या विश्वासघाताला लोक कंटाळलेत आणि माझी जनता या इलेक्शनला त्या ठिकाणी सर्व मुद्द्यावरती न्याय मला देणार आहे.
अ, नक्कीच सर, मात्र आता पंधरा वर्ष आमदार म्हणून राहिलेले प्रशांत बंब भाजपचे हे देखील अ, रिंगणात आहे. त्यानंतर शरद पवार गटाचे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे त्या ठिकाणी सतीश चव्हाण देखील आहे. आता या अ, दोन तगड्या उमेदवारांना तुम्ही अ, कशा पद्धतीनं अ, त्यांच्यासमोर उभे आहात?
मी तगडे त्यांना मानतच, मी कित्येक वेळेस सांगितलं ते फक्त पैशाने तगडे आहेत. नीतिमत्ता शून्य असणारे माणसं, त्यानंतर भावना शून्य असणारे माणसं, त्यांना आपलेपणाची कुठे भावनाच नाही. ते एकाही व्यक्तीला, एका तरुणांना एका घरात जाऊन भेटलेले मला दाखवा, एका गावात स्वतः कार्यकर्त्याशिवाय त्यांनी फिरून दाखवावं. आपल्या मागे त्या ठिकाणी बाउन्सरची गाडी ठेवायची, इथपर्यंत मजल या लोकांची गेली. त्यामुळे मला माहिती आहे हे मोठे अजिबात नाही आहे, हे शून्य लोक आहेत, फक्त पैशाने त्या ठिकाणी मोठे आहेत आणि ते जनतेचे चोरलेले पैसे आहेत आणि मला जनतेचे चोरलेले पैसे दोन्ही उमेदवाराचे संपायचे. म्हणून आपल्या माध्यमातून जनतेला जाहीर आव्हान करतो की त्यांनी जो बक्कळ पैसा कमवला पंधरा आणि सतरा वर्षात तो घेऊन टाका, सगळे संपून टाका आणि आपलं मत सत्याला म्हणजेच मला आणि माझ्या पाण्याला करावं.
जर तुम्ही आमदार झाला तर पहिलं काम तुमचं काय असणार आहे, म्हणजे काय करा?
बघा, माझं चिन्हच पान आहे. पाण्याचा अर्थ होतो की मतदारसंघ, एखादी विस्कटलेली गोष्ट खोलणे, फिट करणे. मतदारसंघाची पुरे वाटोळं झालेलं आहे. मी निवडून आल्यावरती या मतदारसंघाची घडी व्यवस्थित करेल आणि या मतदारसंघाला डेमो म्हणजे महाराष्ट्रात वेगळा मतदारसंघ, जसं सोनखेडा हे गाव बदललं आहे, पाटोदा हे गाव बदललं आहे, या धर्तीवरती सगळ्या गावांचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. शेतीच्या बांधापर्यंत रस्ते न्यायचे आहेत, शेतकऱ्यांना आधुनिक शेती द्यायची आहे, माती प्रशिक्षण, पाणी प्रशिक्षण, त्या म्हणजे या सगळ्या गोष्टी करून शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. तरुण वर्गाला त्या ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या आणि जे जे तरुण मला आज भेटत आहे मी आजही त्यांच्यासाठी काही स्कीम देणार आहे.
अ, अनेक तरुण आयडॉल म्हणून सध्या तुमच्याकडे बघताय, त्यांना काय आवाहन करा?
तुम्ही तर हे जाहीर मी तुम्हाला करतो. बघा, जे तरुण गरीब होतकरू आहेत आणि गावामध्ये काही करण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे, त्यांना मी प्रत्येक गावातल्या दहा ते पंधरा तरुणांना आजही गरुड झेपचं प्रशिक्षण फ्रीमध्ये द्यायला तयार आहे गंगापूर खुलताबादच्या. का? याचं कारण सांगतो तुम्हाला. हे प्रशिक्षण फ्री का द्यायचं? आज गरुड झेपला येणं हे प्रत्येकाचं स्वप्न आहे, पण ते पूर्ण होत नाही, पैशाचे प्रॉब्लेम्स असतील आणि मतदारसंघातले तरुण त्या ठिकाणी नोकरी लागले तर एक साखळी तयार होईल आणि पाच हजार म्हणजे पाच वर्षात कितीतरी तरुण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जातील. आपल्या माध्यमातून एक सांगतो, तरुणांनो, तुम्ही तुमच्या गावातली त्या ठिकाणी यादी तयार करा, आम्ही त्या ठिकाणी तुमच्या प्रशिक्षणाला सुरुवात करायला तयार आहे.
अ, याआधी तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता आणि आता आमदारकी, हे सगळं कसं म्हणजे?
जिल्हा परिषद सदस्य होताना मी माझी नीतिमत्ता जपली, कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी टक्केवारी वगैरे याच्यात पडलोच नाही. हे मला आणि जनतेला माहिती आहे. या लोकांची नीतिमत्ता फक्त आणि फक्त टक्केवारी, ब्लॅकमेलिंग या पद्धतीची आहे. आणि विकास म्हटलं तर जिल्हा परिषद सदस्याला काही अधिकार नसतात, पक्षाचे बंधन असतात, वरचे नेते दाबतात, त्यानंतर डीपीडीसीचा निधी आमदार ओढून घेतो, त्यामुळे काही अडचणी आल्या. पण आता काही अडचणी येण्याचा प्रश्न नाही. मी जनतेला न्याय देणार आहे.
अ, एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मतदारांनी तुम्हालाच का निवडून द्यावं किंवा तुम्हालाच का मतदान करावं?
मला साधं जनतेला सांगायचे बघा, मी सत्याची लढाई लढतोय. तुमच्याकडे तीन फोटो आहेत, तीन फोटोकडे तुम्ही बघा. त्या दोनपेक्षा मी मी म्हणत नाही मी स्वतः खूप चांगला आहे काय आहे, तुम्ही माहिती घ्या, पण दोघांपेक्षा एक टक्का माझी नीतिमत्ता चांगली दिसत असेल, तुमच्या तरुण मित्रांच्या नोकरीसाठी मी भांडणारा दिसत असेल, लहान मुलांच्या जिल्हा परिषदच्या शाळेला त्या ठिकाणी थ्री स्टार फाईव्ह स्टार करण्याच्या सक्षम मी असेल, आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न बांधापर्यंतचे प्रश्न विधानसभेत मांडणारा दिसत असेल, शेतकरी अडचणीच्या वेळेत धावून जाणारा दिसत असेल, आरोग्याच्या बाबतीत लढणारा दिसत असेल आणि एकंदरीत तुमचा मुलगा म्हणून तुमच्यासाठी झटणारा तुमच्या मातीतला भूमिपुत्र वाटत असेल, माझ्या घरी तुम्ही कधी त्या ठिकाणी येऊ शकत असाल वाटत असेल तर नक्की या दोघांपेक्षा मला मतदान करावं. आणि राहिला विषय या मतदारसंघात पैशाचा, ते त्यांचे घ्यावे, काय करायचं करावं, पण मतदान यावेळेस सत्याला आणि माझ्या पानानिशाला करावं.
एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आज थेट आमदारकीच्या निवडणुकीत अ, उभा राहतो, यामागं कोणाचा तरी हात असेल, म्हणजे जसं कुटुंब असेल तर त्यांना काय सांगाल?
माझ्या मागे माझा हात माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद आहे. त्यानंतर मला जनतेने दिलेलं प्रेम आहे. तुम्ही बघा, माझे एका एका गावात गर्दीचे लोट तयार होत आहेत. एक एक गाव त्या ठिकाणी गर्दीने त्या ठिकाणी भरतंय. माई गेल्यानंतर मला पैशाने व्यक्ती विकत आणावं लागत नाही, यांना सभेला गाड्या लावाव्या लागतात, वेगवेगळ्या पद्धतीने तिथं ते करावं लागतं. मला नाही, माझ्या मागे जनता आहे, तरुण वर्ग आहे, त्या ठिकाणी शिक्षक वर्ग आहे, त्यानंतर सुशिक्षित सर्व वर्ग आहे. याचं कारण मी नीतिमत्तेने लढतोय आणि सत्याची बाजू घेऊन लढतोय, म्हणून नक्कीच विजय माझा होईल.
अ, तुमच्या अकॅडमीमधून बरेच विद्यार्थी हे घडले, अनेक विद्यार्थी पोलीस, अनेक विद्यार्थी अ, उच्च पदावरती आहे आणि अ, म, ही म्हणजे ही एक वेगळी फील्ड आहे आणि राजकीय ही एक वेगळी फील्ड आहे, तर या दोन्हींचं संगमत अ, कसं?
असं काही नाही. बघा, मी अकॅडमीच्या माध्यमातून साडेसहा हजार विद्यार्थी गव्हर्नमेंट जॉबपर्यंत पोहोचवले. करण्याची वृत्ती असेल तर काम करायला काही हरकत नाही. तसं पण मी आज पण किती तीन चार पाच सहा तास झोपतो. काम करण्याची वृत्ती आहे, जनतेत राहण्याची वृत्ती, जनतेसोबत बोलण्याची वृत्ती आहे माझी. आणि त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी आज अकॅडमी त्या ठिकाणी पूर्ण स्टेबल आहे, त्याचा प्लॅन डिक्लेअर आहे, तसा प्लॅन मतदारसंघाचा होईल आणि ए टू झेड बदल हे मतदारसंघात मी करेल हे निश्चित.
अ, नक्कीच सर, हे होते आपल्यासोबत अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे सर. पुन्हा भेटूया अशाच राजकीय रणसंग्राम सोबत, तोपर्यंत पाहत राहा AINnews.